नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. एक छोटीशी ट्रिक वापरून ढाबा स्टाईल छोले कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. हिंदू नववर्षाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. ढाबा स्टाईल छोले करण्यासाठी लागणारे साहित्य असे: छोले, टोमॅटो प्युरी, साजूक तूप, रिफाईंड तेल, कोथिंबीर आणि डीपडीपची टी पाऊच, जिरं, हळद, हिंग, सुकी लाल मिरची, मीठ, कांदा आणि कसुरी मेथी. खडे मसाले: चक्रफूल, तमालपत्र, लवंग, काळी मिरी आणि वेलदोडे. पावडर मसाले: तांबडं तिखट, दालचिनी पावडर, जिरे पावडर, धणे पावडर, आमचूर पावडर आणि गरम मसाला. ढाबा स्टाईल छोले उसळ करण्यासाठी येथे आपण एक कप छोले घेऊन ते पाण्यामध्ये सहा तास भिजत ठेवलेले आहेत. सहा तासांनी ते छान फुगलेले दिसत आहेत. आता छोल्यांची पुढची प्रोसेस आपण बघूयात. भिजलेले छोले आपण कुकरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. त्यात आता आपण अर्धा टेबलस्पून मीठ घालूयात. पाव tablespoon baking soda. Baking soda आणि मीठ छोल्याला व्यवस्थित चोळून घेऊयात. छोले पचायला जड असतात, तसंच ते शिजायलाही जड असतात. त्यातून पटकन शिजले जावेत आणि त्याला हलकेपणा यावा म्हणून थोडा सोडा घालायचा. आता आपल्याला त्यात अडीच कप पाणी घालायचं आहे. त्यात आपण एक डीप डीपचं टी बॅग घालूयात. टी बॅगचा सगळा रंग त्यात उतरून छोल्याला छान रंग येतो. छोले करताना ही छोटीशी ट्रिक नेहमी लक्षात ठेवायची. अशा प्रकारे छोले कुकरमध्ये तीन शिट्ट्या घेऊन उकडवून घेऊयात. फार शिट्ट्या करायच्या नाहीत, नाहीतर छोल्यांचा लगदा होतो आणि ते गिचगिचीत होतात. अशा प्रकारे आपल्या तीनही शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण गॅस बंद करत आहोत. कुकर थंड होईपर्यंत आपण पुढील तयारीला लागू. आपल्याला एक कप टोमॅटो प्युरी लागणार आहे. त्यासाठी आपण येथे चार टोमॅटो स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. ह्या चारही टोमॅटोंच्या मध्यम आकारांच्या आपण फोडी करून घेऊयात. टोमॅटो आरोग्याला हितकारक असतात, त्याचा पदार्थांमध्ये आवर्जून वापर करावा. काही जण प्युरी करण्या अगोदर टोमॅटो वाफवून घेतात, पण आपण तसं अजिबात करणार नाही आहे, कारण छोले करायच्या वेळी ते शिजणारच आहेत. कोणताही पदार्थ अतिरिक्त शिजला की त्यातली जीवनसत्व नष्ट होतात. तयार झालेल्या फोडी मिक्सरमध्ये घालून त्याची छान प्युरी करून घेऊयात.
व्यवस्थित लालबुंद आपल्याला हवी तशी एक कप प्युरी झालेली आहे. छोले करण्यासाठी गॅसवर आता आपण कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण अंदाजे दोन टेबलस्पून रिफाईंड तेल घालूयात. तेल तापल्यावर त्यामध्ये सर्वप्रथम सगळा खडा मसाला घालून घेऊयात. त्यात आपण घालतोय एक चक्रफूल, तीन वेलदोडे, पाच ते सहा काळी मिरीचे दाणे, तीन लवंगा. आता हे सगळं हलवून घेऊयात आणि मग एक तमालपत्र घालूयात. लगेचच गॅस बंद करूयात म्हणजे जिन्नस जळणार नाहीत. आता त्यात घालतोय अर्धा टेबलस्पून जिरं, एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालूयात. आता पुन्हा गॅस ऑन करायचा आहे. कांदा आपल्याला ब्राउनिश होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तरीसुद्धा कांदा अजिबात जळणार नाही याची काळजी घेऊयात. पटापट परतायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदा ब्राउनिश झालेला आहे. आता आपण त्यात घालतोय पाव टेबलस्पून हिंग, पाव टेबलस्पून हळद आणि लगेचच गॅस बंद करतोय म्हणजे फोडणीतले हे जिन्नस जळणार नाहीत. पदार्थ करणं चालू असताना गॅस केव्हा बंद करायचा आणि केव्हा चालू करायचा ह्या ट्रिकसुद्धा अतिशय महत्त्वाच्या. आता सगळे पावडर मसाले घालून घेऊयात. एक टेबलस्पून धणे पावडर, एक टेबलस्पून जिरे पावडर, एक टेबलस्पून आमचूर पावडर, दोन टेबलस्पून गरम मसाला, एक टेबलस्पून तांबडं तिखट, अगदी थोडी कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे पदार्थाला उत्तम स्वाद येतो. एवढे सगळे जिन्नस घालून झाल्यावर आपल्याला गॅस पुन्हा ऑन करायचा आहे. हे सगळे जिन्नस छान परतून घेऊयात. परतल्यानंतर त्यामध्ये एक कप टोमॅटो प्युरी घालूयात. पावडर मसाल्यांमुळे आलेला ड्रायनेस जाण्यासाठी चार घोट पाणी घालूयात. आता गॅस हाय फ्लेमवर करूयात. आपल्याला छोल्याची अतिशय छान ग्रेव्ही तयार करायची आहे. कढईच्या बाजूने तेल सुटलेलं दिसलं पाहिजे इतकं ते हलवत राहिलं पाहिजे. तसेच ग्रेव्हीमधले टोमॅटो व्यवस्थित शिजले गेले पाहिजेत म्हणजे त्याचा रंगच बदलतो. टोमॅटो प्युरीचा रंग बदलला की समजायचं टोमॅटो प्युरी शिजत आली आणि मग त्यात घालायचे पाव टेबलस्पून दालचिनी पूड. ग्रेव्ही तयार करत असताना सगळ्या खड्या मसाल्यांचा अर्क ग्रेव्हीमध्ये उतरलाच पाहिजे, इतकं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहतच असाल रंग काय सुरेख दिसतोय ग्रेव्हीचा.
आता आपण त्यात एक टेबलस्पून मीठ ॲड करूयात. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. व्यवस्थित तेल सुटलेलं आहे आणि आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता उकडलेल्या छोल्यांमधली टी बॅगचं पाऊच आपण काढून घेतोय आणि उकडवलेले छोले त्यातल्या पाण्यासकट आपण ग्रेव्हीमध्ये घालूयात. तुमच्या लक्षात आलं असेल की इतका वेळ ग्रेव्ही लालबुंद दिसत होती. छोले ॲड केल्यावर त्याला ब्राउनिश ढाबा स्टाईल कलर आलाय. छोल्यांना उकळी आली की आपण त्यावर झाकण ठेवून दहा मिनटं दमदमवून वाफ काढणार आहोत. तुम्ही पाहू शकता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. गॅस आता आपण लो फ्लेमवर करून छोल्यांना छान वाफ काढून घेऊयात. म्हणजे सगळा खडा मसाला, ग्रेव्ही आणि छोले यांच्या चवी एकमेकांमध्ये उतरतात. दहा मिनटं छोल्यांना वाफ येईपर्यंत आपण इकडे तडका करून घेऊयात. तडका पॅन तापल्यावर त्यात तीन टेबलस्पून तूप घालूयात. येथे तुम्ही साजूक तुपाच्या ऐवजी बटरही वापरू शकता. तूप वितळल्यावर त्यामध्ये आपण अर्धा टेबलस्पून जिरं टाकूयात. जिरं तडतडल्यावर लगेचच गॅस बंद करून त्यात एक लाल मिरची टाकूयात. पाव टेबलस्पून तांबडं तिखट, पाव टेबलस्पून हिंग, पाव टेबलस्पून हळद, पाव टेबलस्पून गरम मसाला. तुमच्या लक्षात आलं असेल की गॅस बंद असल्यामुळे आपल्या तडक्याचा रंग ॲज it is राहिला आहे. आपला तडका तयार झालेला आहे. दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण इकडे छोल्यांचं झाकण उघडून पाहूयात. वा, मस्त दमदमून वाफ आलेली आहे. ह्या तयार छोल्यांमध्ये आता आपण आत्ताच केलेला तडका वरून घालूयात. असे आपले ढाबा स्टाईल चमचमीत रसरशीत छोले खाण्यासाठी तयार आहेत आणि तुम्हालाही ते नक्की आवडतील ह्याची मला खात्री आहे. हे ढाबा स्टाईल छोले तुम्ही पोळी, भाकरी, नान, पंजाबी रोटी किंवा भटुरे कशाबरोबरही खाऊ शकता. कोथिंबिरीचं गार्निशिंग. आज मात्र आम्ही ताव मारणार आहोत ते गरमागरम भाकरी, त्यावर लोण्याचा गोळा आणि छोले.
हम्म, खूप छान.
जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.